नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीमधून खानदानी मराठमोळ्या स्त्रीची व्यक्तिरेखा साकारणाऱ्या आणि अनेक चित्रपटातील आईच्या भूमिकेसाठी अजरामर झालेल्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री आशा पाटील यांचे वयाच्या 80व्या वर्षी निधन झाले. शाहूपुरीतील खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. आशा पाटील यांनी अंतरीचा दिवा या चित्रपटातून मराठी विश्वात पदार्पण केले होते. त्यांनी आजवर साधी माणसं, माहेरची साडी, कामापुरता मामा, सामना, तुमचं आमचं जमलं, बन्या बापू, रामराम गंगाराम, चांडाळ चौकडी, उतावळा नवरा यांसारख्या असंख्य चित्रपटात काम केले होते. आशाताई पाटील यांना अवघ्या चित्रपटसृष्टीची आई म्हणून ओळखले जात होते. डॉक्टर काशीनाथ घाणेकर, दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, विक्रम गोखले, अलका कुबल, प्रिया अरुण, वर्षा उसगावकर अशा आघाडीच्या कलाकारांसोबत त्यांनी काम केले होते. अनेक चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना उत्कृष्ट अभिनयाचे पारितोषिक देखील मिळाले आहेत. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.